शिंदखेडा नगरपंचायतीच्या पंचवार्षिक निवडणुकीत नगराध्यक्ष व नगरसेवक होण्याच्या शर्यतीत काँग्रेस पक्ष देखील मागे नसून विरोधकांसमोर दंड थोपटून समोर उभा असल्याचे काँग्रेस नेते आणि शिंदखेडा नगरपंचायतीचे माजी विरोधी पक्षनेते सुनील चौधरी यांनी Shabdaganga T V news point चॅनलशी बोलताना सांगितले. यावेळी आमच्या प्रतिनिधीने विचारलेल्या प्रश्नांची त्यांनी सडेतोड उत्तरे दिली. बघूया काय म्हणाले ते.
अ, सुनील भाऊ, येणाऱ्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत या निवडणुकीत तुमच्या महाविकास आघाडीचं ज- क- निवडणूक अ, रणनीती कशी राहणार आहे आणि या निवडणुकीत तुम्ही कशा पद्धतीने पाहताय हे आम्हाला सांगा.
येणाऱ्या शिंदखेडा नगरपंचायतच्या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष यांच्या वतीने आम्ही सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जे काही भ्रष्टाचाराच्या विरोधात आम्ही रणनीती आखलेली आहे, त्यांचा भ्रष्टाचार काढलेला आहे, त्यासोबत महाविकास आघाडी आणि मित्रपक्ष त्याच मुद्द्यांवर आम्ही शिंदखेडा नगरपंचायतच्या निवडणुकीत विजयी होऊ अशी नागरिकांना पण वाटतंय, सर्वसामान्यांना पण वाटतंय. माझ्या लहान भाऊजाई विजया प्रल्हाद चौधरी यांची निवडणूक उमेदवारी जवळजवळ आम्ही महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांशी चर्चा करून उमेदवारी देणार आणि विजयी होऊ.
जी तुम्ही आता बोलले की तुमच्या भाऊजाई निवडणुकीसाठी उभे राहणार आहे, ते या नगरसेवक पदासाठी का नगराध्यक्ष पदासाठी?
नगराध्यक्षपदासाठी.
सुनील भाऊ, येणाऱ्या नगरपंचायतीच्या ज्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुम्ही काय रणनीती अवलंबणार आहे आणि तुमचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असेल हे तुम्ही सांगू शकतात का?
शिंदखेडा नगरपंचायतवर महाविकास आघाडी आणि मित्रपक्षातर्फे आम्ही सर्व नेत्यांशी बोलणं करून माझ्या लहान भाऊजाई विजय प्रल्हाद चौधरी यांची उमेदवारी आम्ही जवळजवळ निश्चित करणार आहोत. शिंदखेडा नगरपंचायतवर सत्ताधाऱ्यांनी जो मागील आठ वर्षात जो काही भ्रष्टाचार केलेला आहे, आठ वर्ष म्हणता नाही येणार, जवळजवळ पंधरा वर्ष म्हणता येईल, तिसरी तिसरी टर्म आहे, तरी त्या त्यांच्या जो का कार्यकाळात जो काही भ्रष्टाचार झालेला आहे हे जनतेला आम्ही निदर्शनास आणून दिलेलं आहे. आणि त्याच मुद्द्यांवर आणि आम्ही केलेल्या कामांवर या निवडणुकीत आम्ही घवघवीत यश मिळवू अशी आम्हाला पूर्ण सर्वांना शंभर टक्के गॅरंटी आहे.
महाविकास आघाडीने जी जी काही तुम्ही निवडणूक लढवित आहेत यंदाच्या अ, नगरपंचायतीची, तर महाविकास आघाडीने तुम्हाला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी देण्यास सहमती दर्शवलेली आहे का?
जवळजवळ नेत्यांशी बोलणं झा झालेलं आहे आणि येणाऱ्या दोन दिवसात ती उमेदवारी आमची फायनल होईल असं आम्हा सर्व नगरसेवक नगर माजी नगरसेवक दीपक भाऊ असतील, परीक्षित भाऊ देशमुख असतील, सर्वांची चर्चा करून आम्ही ते नाव निश्चित केलेलं आहे.
भाऊ, शिंदखेडा शहराला अनेक ठिकाणी असं म्हटलं जातं की शहर नसून हे खेडेगाव आहे, तर याबाबत तुम्ही येणाऱ्या निवडणुकीत विजयी झाल्यानंतर तुमचं विजन काय असणार आहे?
आमच्या महाविकास आघाडीचं एकच विजन असेल, शिंदखेडा शहराला आतापर्यंत पन्नास वर्षात जे सत्ताधारी पक्ष होते त्यांनी आतापर्यंत भाजी मार्केट असेल, तुमचं क्रीडा क्रीडा संकुलन असेल, असे पाणी योजना असेल, असे विविध प्रश्न आम्ही मार्गी लावणार आणि त्याला शहराचं रूपांतर देऊन या ठिकाणी आम्ही ते पूर्ण करणार आहोत.
सुनील भाऊ, विकासाच्या बाबतीत तुम्ही आत्ताच बोलले, त्याबद्दल खरोखर आनंद वाटतो आणि तुमचं एक विजनही चांगलं आहे. परंतु विकास कामं करत असताना पाठीशी एक पाठबळ असावं लागतं, तसं पाठबळ तुम्हाला कोणाचं आहे?
आम्हाला महाविकास आघाडीला आमच्या कर्तव्यदक्ष खासदार या शोभाताई बच्छाव यांच्या कर्तव्यदक्षवर ठेवून आम्ही त्यांच्याच मार्गदर्शनाखाली या ठिकाणी कोट्यावधीचा निधी आणून आणि महाविकास आघाडीचा निधी लोकांच्या मान्यवरांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी आम्ही ही निवडणूक लढवणार आहोत.
आपली बातमी आपल्या हातात. चॅनल शेअर करा, लाईक करा. Shabdaganga news point channel subscribe करा. आपली बातमी आपल्या हातात.